लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्र सरकारच्या युवक आणि क्रीडा मंत्रालयाच्या वतीने 27वा राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या आयोजनाची जबाबदारी महाराष्ट्रावर सोपवण्यात आलेली आहे आणि त्यानुसार 12 ते 16 जानेवारी या कालावधीत नाशिक येथे होणाऱ्या या महोत्सवात देशभरातील युवक सहभागी होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागानं याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केलाय. युवकांचा सर्वांगीण विकास, संस्कृती आणि परंपरांचे जतन, युवकांच्या सुप्त गुणांना वाव देणे, राष्ट्रीय एकात्मता वाढीस लावणे या उद्देशानं राष्ट्रीय युवा महोत्सव आयोजित करण्यात येतो. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील युवांचा चमू, राष्ट्रीय सेवा योजना, नेहरू युवा केंद्र संघटना यांचे स्वयंसेवक, परीक्षक, अधिकारी, कर्मचारी असे एकूण 8000 जण या महोत्सवात सहभागी होणार आहेत. या महोत्सवात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. या महोत्सवाच्या आयोजनासाठीची तयारी सुरू करण्यात आलेली असून त्या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समिती, राज्याच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तर कार्यकारिणी समिती, नाशिकच्या विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आयोजन समिती, तर क्रीडा आणि युवक कल्याण विभागाचे आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकारी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.